हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आज आपण एका बड्डे वुमन, <laughs> आता मी गेलेला बड्डे गर्ल बिल म्हणणार नाही आहे, हां, एका बाईवर जिचा बड्डे होता तिचा तिच्यावर आपण एक पॉडकास्ट घेऊन घे येणार आहोत. आणि बऱ्याच जणांनी बरोबर गेस केला. येस, आजचं पॉडकास्ट असणार आहे. हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे आय शाणे. ही गायब झालेली परत आली. पण मला ना ह्याच्यामध्ये काहीतरी फिशी वाटतंय मंडळी. इथे लोक आपल्या घरातलं म्हणजे अगदी आजी आजोबा असं कोणीतरी गेलं तरी पण मॅक्सिमम दोन तीन दिवस बंद ठेवून लगेच परत येतात. इथं पूर्ण चक्क पूर्ण सगळं देवकार्य करून नंतर परत आली. तर असं तर पॉसिबलच नाही आहे. आणि ते सुद्धा अशा व्यक्तीसाठी जिला ही जवळजवळ आठ महिने भेटली नव्हती. हो ना मशाल, आठ महिने नाही गेलो ना आपण, आठ महिने तरी झाले असतील ना आपण लास्ट टाईम गेलेलो. त्याच्यानंतर जेव्हा तिची तब्येत जास्त झाली ना, हॉस्पिटलमध्ये ठेवलं ना, तेव्हा मी गेली होती. तरी आठ महिने नाही, सहा महिने झाले असेल. नाही हो, आठ महिने. अरे तुला माहिती आहे ना, आधी काहीतरी डिसाईड करून बसा, नाहीतर मग तिकडे बसून वादावादी करू नका की आठ महिने की सहा महिने, सहा महिने की आठ महिने. आणि जर तुला माहिती आहे की त्याला नाही माहिती की किती महिने, तर तुझी मावशी तुला माहिती तू कधी लास्ट भेटलेली, तो काय आता काय तू कधी कुठे गेली त्याचा काय आता तो इथे नोंद घेऊन ठेवतो की काय, उगाचच त्याला विचारते आणा माशाल, आणि मग तो काय बोलला की त्याला खोडून काढते ही बाई. आणि हश नशीब ही म्हणाली, म्हणजे नशीब नाही म्हणतायत, सॉरी नशीब नाही, म्हणजे ही म्हणाली, सांगत होती की त्या मावशीचा नवरा म्हणे आधीच त्यांचं बिचाऱ्यांचं ते देवाघरी गेले त्याच्यामुळे, नाहीतर आता मला वाटलं की परत ते रडायला लागले तर मग परत लफडंच व्हायचं खूप मोठं. मग आता एक रडका माणूस तो थांबता थांबत नाही आहे, किती बाई आणून म्हणजे बाई आली काय आलं तरी पण थांबत नाही, तर आता दुसरा नको तयार व्हायला. पण नाही, तशी वेळ येणार नाही आहे मंडळी आपल्यावर, कारण असं काही सीनच होणार नाही आहे, कारण ते नाहीच आहेत. ते पहिले गेले आणि मावशी. पण मी काय म्हणते, जर बायका जगू शकतात तर पुरुष का नाही बाबा? हां, बायका जगूच शकतात ना. नाही अगेन बाबा वादाचा मुद्दा आहे, करावं ज्याला जे करायचं आहे त्यांनी ते करावं, दोन काय चार लग्न करावी काही, पण रडणं थांबवा यार, रडणं थांबवा. केलं ना तुम्ही मग रडायचं नाही. आता कशाला रडता मग उगाचच समोरची जी आलेली व्यक्ती आहे मग तिला क-, किती त्रास होतो, तिला काय वाटत असेल यार की एकतर म्हणजे मी याचं रडणं थांबवायला आले आणि रडायचं थांबतच नाही आहे, असं काय यार, काय पाहिजे काय पाहिजेल काय आहे ह्याला की थांबेल रडायचा. तर तो एक वेगळा इश्यू आहे पूर्ण. पण नशीब आता हे असं काही नशीब नाही अगेन, म्हणजे हे असं काही होणार नाही आहे. सो don't वरी मंडळी, ऑल is sorted. आणि आता सगळं काही सुरळीत झालं आहे, परत व्लॉग वगैरे आले आहेत, तुमच्या भेटीला तुमची ताई आली आहे आणि इतकी कमाई इतकी कमाई इतकी मजाने लाईफ झाली आहे. आता काहीतरी एकदम गारगार वाटतंय बाबा, कोणाला तरी एकदम बर्फात घर में गर्मी में थंडी का एहसास ले रहे लोग. त्याच्यावर येते मी नंतर मंडळी, पण आता आपण पॉईंट टू पॉईंट जाऊया. ओके. ए बाई, तुझ्याकडे कंटेंट नसेल ना तर गप बस. उगाचच इकडे तिकडे दुकानात इकडे तिकडे जाऊन हातवारे करत आपलं हे कपडे आणि हे स्टीलचं दुकान, हे मडक्याचं दुकान. मडका नाही ग, माठ म्हणतात त्याला, माठ. माठ आणायला गेला माठ. खरंच ए माठे, तुला एवढं माहिती नाही की त्याला माठ म्हणतात. परत परत मडका मडका मडका, तुझं डोकं आहे की मडकं? हा माठ कुठची? आणि बापरे, म्हणजे प्रत्येक गोष्टीत बोंबलीची कशी कॉपी करायची ए टू झेड, म्हणजे एकदम वर्ड टू वर्ड आणि सगळ्या गोष्टी कॉपी. अगं बाई, तू असं काय करायला जाऊ नको, घरदार विकायची वेळ येईल तुझ्यावर. म्हणजे ठीक आहे, तुझा काय थोडाफार जम बसतोय आणि सगळ्या गोष्टी, पण बाई जरा हल्लू हल्लू जा. एवढं फास्ट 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 असं जसं ती करते तसं. आता बाबा तू तू आम्हाला काय सांगू नको की मी पण चालली आता वर्ल्ड टूरला, काय भरोसा नाही तुझा. वर्ल्ड टूरला गेलीस ना तर पहिले लक्झमबर्गला भेट द्या. हां, छच्चूबाई जात आहेत ना, त्यांच्याबरोबर जाता येतं का बघ. अरे हां, त्या छच्चूबाईंवरून आठवलं की ही म्हणत होती ना की काही झालं तरी चालेल, काही झालं तरी चालेल, अगदी म्हणजे काही काही होऊ दे, कितीही वाईट असू दे, कितीही कसंही काहीही असू दे, पण कोणाची आई नाही गेली पाहिजे पाहिजे कोणाचीच आई नाही गेली पाहिजे. आई पाहिजेच बाबा, आई आहे तर सगळं आहे, आई नाही तर काहीच नाही. आई स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, म्हणजे आम्ही तर एक नंबरचे भिकार आहोत. समजलं ना मंडळी? पुढच्या रिकाम्या जागा तुम्ही भरा, समजलं ना? भिकार सावकार, हां ते भिकारच्या पुढे सावकार म्हणते मी मंडळी. तुम्ही काय जागा भरली सांगा, सांगा, चावट कुठले. हां तर आहे ना, म्हणजे काय ना हे असं लोकांना. आणि हिला एकीने कमेंट पण केली होती की तुझा नवरा बोलतो का, तुझा नवरा भेटतो का त्याच्या आईला? तर चक्क हिने लिहिलेलं नाही, नाही बोलत, नाही भेटत, आमचं वेगळं आहे. अरे याला काय अर्थ आहे? कशीही असली तरी चालेल, काहीही असली तरी चालेल, पण म्हणजे आई पाहिजेच, आईशिवाय हे नाही असं नाही. मग हे काय सासूला लागू नाही होत? हां, तिचा पोरगा तोडलास त्याचं काय, ते राहिलं बाजूला. मोठे मोठे डायलॉग मारते आली मोठे. म्हणजे हिची आई, हिची मावशी, हिची आत्या, हिची काकू, हिचे जे सगळे आहेत घराचे खानदानातले ते एकदम काय ते मदर इंडियाच आहेत, आणि बाकीच्यांचे आहेत ते मादर इंडिया आहेत. असं असं याचं अर्थ होतो ना. असं म्हणजे ह्याचं बोलण्याचं हे आहे की म्हणजे नवऱ्याची आई ते आई नाही, म्हणजे तिचं जाऊ दे काय ते, तिचं काय तिचं ती बघून घेईल. हां, पण आपली आई, आपली आई ती काय गेली पाहिजे बाबा, ती तर एकदम सोन्याची आहे, काहीतरी खासच आहे. अरे कोण बघायला गेलं आहे की ह्यांची आई आणि त्यांच्या सुनांचा इंटरव्ह्यू घेतला पाहिजे, तुमची सासू कशी आहे म्हणून. आता तर काय गचकल्यावर चांगलंच म्हणणार, असताना पाहिजे होतं ना, म्हणजे खरं रियालिटी कळली असती. काय सांगतात आणि काय मोठे उगाच डायलॉगबाजी करायची ना तर स्वतःकडे ठेव, समजली ना? फालतूचे काहीतरी डायलॉग मारू नको, तुझी रियालिटी माहिती आहे आम्हा सगळ्यांना. त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी तुझ्या तोंडात अजिबातच शोधत शोभत नाहीत. आणि तो काय बसलाय बाजूला, हां बुग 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 हाणा माशान हाणा माशान, हां अं तुझ्या आईचं, तुझी आई आहे ना अक्षरशः म्हणजे ना अशी बोलत असेल की कसला पोरगा जन्माला घातला मी, काय तिकडे मान हलवतोय नुसता. पैसा मिळाला ना, पैसा मिळायला लागला ना की कुठल्याही लेवलला पोचतात हे लोक. आता तर काय त्याला गार गार हवा आणि काय काय घालून तर आणिच चढवते त्याला. काय म्हणजे आपण आता कसं बघा, मी मशाल सगळं नीट करते आणि बघा आपण दोन टमाटरला रडणारे, आता आपल्या टमाटर काय, आपण इथे गार गार हवेत टमाटरची शेती करू शकतो. मी घरातच उगवून दाखवते की नाही बघा तुम्ही. टमाटर, ए टमाटर ले ना, आलू ले ना. रोज टमाटरचं सार, रोज टमाटरचं सार. तुम्ही कधी बोलावस, ती Gossipgirl आली ना तिला बघा मी टमाटरचं सारच करून घालते की नाही एकदम ताज्या ताज्या घरचे टमाटर खुडून. आणि मग मी माझं पण गार्डन दाखवणार माझ्या माझ्या नंदनसारखं. माझ्या मा-, तिच्या तर इथे येत नाही ॲपल, तिच्या ॲपल ट्री सुकलं, पण माझ्या ट्रीला टमाटर येणार म्हणजे येणारच, पाहिजेल म्हणजे पाहिजेलच. अगं बाई, त्या नंदन बरोबर कम्पेअर करायला जाऊ नको ग, खरंच खरंच. तिने कुठली शॉपिंग केली की ही पण लगेच चालली, तिने कुठली घरासाठी महत्त्वाची वस्तू घेतली की हिचं पण लगेच चालू झालं. तिने स्टीलचं काय घेतलं तर ही पण लगेच गेली स्टीलच्या दुकानात. मी पण काय कमी नाही आहे, मी तर स्टीलचं घेते आणि प्लस तुम्हाला तिथल्या तिथेच कसं वसूल करून दाखवते बघा. जितकं खर्च मी केला तिकडे, हां, तितका खर्च त्याच व्हिडिओतनं त्याच्या दुप्पट काढते की नाही बघा तुम्हाला उल्लू बनवून. आता तुम्ही टेन्शन घेऊन आहे, वळणात दिसते तशी नाही आहे, पक्की महा चॅप्टर आहे. आणि काय तर म्हणे मला तर आहे ना खूप आवडलं आहे, मला ना अशा खूप नाजूक नाजूक किती क्यूट आहे ना हे, खूप छान वाटतं नाजूक नाजूक, मला खूप आवडतंय हे, खूप छान आहे ना, मला असं नाजूक गोष्टी खूप आवडतात. हो मग तू स्वतःला कशी आवडतेस ग? कारण तुझ्यामध्ये तर नाजूकपणा अजिबातच नाही आहे, नुसती झपूक झपूक आहेस. हां, नाजूक आवडतात म्हणे, म्हणून तो मशाल आवडला वाटतं तुला. नाजूक आहे ना एकदम मशाल बाबू, बुजी हुई मशाल. आणि काय तर म्हणे क्वालिटी पण छान आहे, एकदम मस्त क्वालिटी पण एकदम छान भेटली आहे मला. भेटली आहे ना मग कडकडून मिठी मारते क्वालिटीला. सगळं भेटतं हिला, माठ भेटतो, अं, ते हे भेटतं, अं, डब्बे भेटतात आणि सगळं सगळं हिला भेटत असतं. आता त्या नंदनचा बघून हिला पण चॉपिंग बोर्ड घ्यायचा आहे, पण तो काय मिळाला नाही. तर भक्त हिला लिंक देत आहेत, म्हणजे भक्त पण भक्त आहेत, यांच्याकडे उलटं चालतं. इतर ठिकाणी भक्त लिंक मागत असतात, इकडे भक्त हिला लिंक देत असतात. कारण भक्तांना कसंही करून नंदन बरोबर चंदनची बराबरी करायची आहे, म्हणजे नंदनकडे जे जे आहे ते चंदनकडे असलं पाहिजे. अरे बाबा, अरे बाबा, पण मुफ्त का चंदन घिस मेरे नंदन असतं रे बाबा. नंदनला नाही घिसू शकत, चंदनच घिसू शकते. त्याच्यामुळे चंदन आणि नंदनचं कंपॅरिझन नाही होऊ शकत रे. काय तुम्ही लोक, काय तरीचा तुमचा काहीतरी नुसतं असं चॉपिंग बोर्ड घेतलं आणि काय माठ घेतला आणि, आणि काय घेतलं तर त्याच्यामुळे काय डब्बा घेतला त्याच्यामुळे काय बरोबरी नाही होत. ए सी लावल्याने हां फ्लक्झमबर्गमधलं असं खूप थंडी आहे, खूप थंडी आहे वाला फील नाही येत.
आता उद्या ही पण बोलायला लागायची बाबा हो की खूपच जास्त खूपच जास्त थंड वाटतंय आज, खूपच जास्त थंड आहे, आमचा ए सी जरा जास्तच जोरात हवा देतोय. काय भरोसा नाही यांचा. म्हणजे आता ती इकडे त्या गोष्टी नॅचरली नाही दाखवू शकत म्हणून तिने आर्टिफिशियली असं काहीतरी करण्यासाठी आणलंय की काय, त्याच्यात पण कम्पॅरिझन. देवा भगवान उठाले रे इन दोनों को, यूट्यूब से उठाले, मतलब यही बोलना चाहती हूँ, दोनों को उठाले, दिमाग को शॉर्ट हो गई है. एक दुसरी ती नंदन पण काय कमीचं नाही, रोज काय ना काहीतरी एकटीच येऊन बडबड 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 काहीतरी रेसिपी करते, तेच बडबड बडबड गप्पा टप्पा चाललेला असतात, एकच गोष्ट दहा वेळा बोलून दाखवते. जाऊ दे, तिचा पॉडकास्ट नाही आहे, हिच्यावरच येते. तर ही पण तशीच, ते काय पीठ मळते तर हातात ते पीठ मळून झाल्यानंतर बोलताना हिला भानच नाही, म्हणजे इतकं बोलायचं इतकं बोलायचं आहे, तो गोळा इतके वेळा हातात धरून त्याला चिवडत होती, मला अक्षरशः उलटी यायला लागली. बापरे, असं वाटत होतं की सगळा तिच्या हाताचा मळ त्या गोळ्याला लागला असेल, इतक्या वेळेला चिवळून चिवळून चिवळून. तो हातात एक पोळी करण्यासाठी गोळा घेतलेला हिने आणि त्या गोळ्याला सारखा आपला असा गोलगोल असा असा दाबत दाबत असं बोलत होती नुसती. बापरे, कसली गा ती चपाती झाली असेल, ही पोटात दुखायला लागलं. आणि अजून एक हिचं, हिने पण कोण कोणास म्हणाले चालू केलंय, म्हणजे ह्याच्यावरून तर कन्फर्मच आहे, कन्फर्म. हे एकदम ट्रेनिंग तिच्याकडनंच घेतलंय ही पक्की चालूबाईने, तिच्याबरोबर आधीपासूनच राहून राहून कसं काय करते ते बघ बघून ठेवलं. आणि नंतर जेव्हा हिने जेव्हा ठरवलं ना की आता आपल्याला ह्याच्यात उतरायचं हिला टफ द्यायला, तर मग तिचेच व्हिडिओज बघून तिच्याकडनंच अभ्यास करून, म्हणजे तिच्या व्हिडिओतनंच अभ्यास करून त्याच्यातनं शिकून सेम टू सेम ही आपल्या गावठी स्टाईलमध्ये, म्हणजे ती पण काय मोठी मा मॉडर्न नाही आहे, पण त्यातल्या त्यात म्हणजे ती गेली तर तिथे नशिबाने तर थोडंसं दाखवायचा प्रयत्न करते आपलं लाईफ स्टँडर्ड, आणि ही आपल्या स्टँडर्डप्रमाणे इथे आपलं हे करण्याचा प्रयत्न करते ॲक्टिंग. तर काय म्हणे की मशाल मला म्हणाले की मला तर नॉनव्हेज पाहिजेच, त्यांना तर राहवतच नाही, त्यांना तर असं वाराच्या दिवशी लागतंच. तर मशाल म्हणाले काय करतेस तू, मग काय आणू मी, मी आणू का काहीतरी? मी म्हणाली ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही आणा, मी करून देईन तुम्हाला. म्हणजे मी खात नाही ते तो मासा, पण वांगडा, पण वांगडा मशाल घेऊन आले, पण मी त्यांना म्हणाली ठीक आहे मी तुमच्यासाठी दोन करते, काही हरकत नाही. म्हणजे ह्यांचं पण चालू झालं कोण कोणास म्हणाले. हे बा बाबा यार, सच में यार भगवान ऐकते ना, सुन रहा है ना. आणि नंतर पूर्ण वेळ त्या बांगड्यावरच नुसतं बोलणं चाललंय चाललंय, मी खात नाही, मला आवडत नाही. अरे बाई कळालं मला तू नाही खात, कळलं मला नाही खात, तुला नाही आवडत आणि तुला नाही इच्छा आहे, ते खावंसं वाटत नाही, नको खाऊ. पण किती वेळा ते तेच तेच. आणि बापरे त्याला खायला दिलं तर कसं त्याच्या कनपट्टीवर बंदूक ठेवल्यासारखं. त्याने पहिले ते कोलंबीचा रिव्ह्यू दिला, त्याच्यानंतर म्हणते बांगड्या कसा झालाय सांग. अरे बापरे मी तो घाबरली दोन मिनिटासाठी. अरे आता सांगतो की नाही तो उडवून टाकेन असं, म्हणजे ह्या एकदम ह्याच्यामध्ये. आणि आणि तो पोरगा ते एक अँटिकच आहे, ते पण एक बाबा बाबा, तो मिठू कसा मागून आपला चिट्टू तो कसा सारखा ॲक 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 असा ओरडत असतो, तसा हे पोरगं पण सारखं आपलं बाबा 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 बाबा, ओ त्याला खायला द्या पहिले. <laughs> अरे बाबा अरे म्हणजे कसली आहे रे ही, म्हणजे तू तू त्याला भरवायचा ना बाबा, तिथे ट्रायपॉड आहे ना तुझ्याकडे, त्याच्याकडे लावायचा आणि त्या मुलाला भरवायचं. काय त्या मु- नवऱ्याला बसवते, त्याच्याकडनं रिव्ह्यू पण पाहिजे असतं. मग मध्येच ते म- मूल पण ओरडतं बॅ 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 बॅ, मग त्याला पण मध्येच बोलायचं की त्याला द्या पहिले. मग त्याच्यावर ओरड ओरडलं की मग तो त्याला देतो खायला. मग अ, त्याला खायला देतोय तर तितक्यातच मध्येच बोलायचं, अरे बांगडा खा. आणि अरे तू काय करेल काय, म्हणजे तो कोलंबीचा रिव्ह्यू देईल की बांगड्याचा रिव्ह्यू देईल की त्याला भरवेल? ॲट अ टाईम आहे जरा शांती शांती, सबका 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 रिव्ह्यू देगा तेरा ये मशाल भाऊ. हां, तू टेन्शन मत ले बहन. असं असं हो, म्हणजे त्या मशालला असं वाटत असेल, अरे बाबा थांब ना, आता मी बांगड्याचा देत बसलो असतो तर म्हणाली असती कोलंबीचा द्या, आता कोलंबीचा देतोय तर म्हणते बांगड्याचा द्या, बांगड्याचा द्यायला गेलो तर म्हणते ह्याला भरवा. अरे मैं करू तो क्या करू, ही पागल औरत. आणि त्या होळीच्या दिवशी पण बापरे, म्हणजे हिला तर एकदम असं दाखवायचं आहे. ती म्हणाली ना बाबा की अं, मला मी आदल्या दिवशी करून ठेवलं वगैरे, तर ही लगेच मी आज आजच करते एकदम ताजं ताजं. ही शपथ, म्हणजे ये तो बहुत ही मजेदार चीज है यार, बहुत ही मजेदार चीज हो रही है यूट्यूब पे. तिकडे जे बोलते त्याच्या विरुद्ध एकदम इकडे चाललंय, एकदम जीवाचा आटापिटा करून. आणि शेवटी म्हणायचं ही पण एकदम हा, खरंच मला खूप थकायला झालं खरं तर. अरे तू पण थकायला लागली, अरे वा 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 वा. मग आता काय करायचं, आता सगळे मशीन्स तू पण आहे ना, हां, आणि मग मशीनचा वापर करून थक, आता तेच बाकी राहिलंय, ते पण होईल. या अंध मंद थंड येड्या भक्तांच्या संगतीने साथीने ना ते पण होईल तुझं, तू टाय काही टेन्शन घेऊ नको. थकते मोठी. आणि आणि सांगते की मी ना आत्ताच्या आता काही म्हणजे काय फा विशेष नाही आहे, मी एकदम असा झटपट करेन, आता मी दोन तासात करेन, आता मी लगेच करून, म्हणजे हे माझं चॅलेंज आहे बघा, आता मी पटकन आता तिकडे कुकर होईपर्यंत इकडे माझं होऊन जाईल. असं एकदम काकबाई एकदम बाबा एकदम वर्षानुवर्ष आपल्या आई वगैरे असं एकदम खूप वर्षाचा संसार असं एकदम बोलायचं, माझा सोन्याचा संसार, तसं मला वाटतं. मला ही एकदम अलका कुबल कधी कधी अंगात येते हिच्या, काय तर मी पटापट करते करते, ते पोंगाला बघ ताट उभी राहा नुसती, ते काय पुरणपोळीचं करते तर. आणि ते तो मशाल बिचारा ना बरोबर दाखवत असतो, म्हणजे जिथे पुरण दाखवायचं तर पुरणाचं तू सांगते. एकतर आहे ना ह्या लोकांनी नुसता हायदोस मांडलाय ती होळी आल्यापासून, जो तो आपली आपली रेसिपी दाखवते. अरे सगळ्यांना येतं, तुमच्यापेक्षा जास्त के केलंय आम्ही आणि येतं आम्हाला, आणि लहानपणापासून बघितलंय, तुमच्या खानदानात खाल्लं नसेल नसेल ना अशा गोष्टी खाल्ल्या आहेत आम्ही आणि केल्या आहेत, त्याच्यामुळे ना तुम्ही आम्हाला नका दाखवू. आणि जर का काही कुठली गोष्ट बघायचीच आहे ना तर त्याच्यासाठी आहेत डेडिकेटेड चॅनल, आम्ही बघू फूड चॅनल्स बघू, तुम तुम्ही कशाला दाखवताय यार. यांचा हाच प्रॉब्लेम आहे ह्या डेली व्लॉगर्सचा, सगळ्यातलं सगळं यांना दाखवायचं आहे, काय वाटेल ते सगळ्यामध्ये यांना पाय घालायचा आहे आपला. तर आणि हिचीच कमी होती आता पुरणपोळी शिकायला तिकडे. आणि तो पुरण दाखवतोय क- कसं करते बरोबर, पुरणावर फोकस पाहिजे ना. आता आता मान कोणाचा आहे, पुरणाचा आहे, त्याच्याकडे फोकस देतोय तर हाताने त्याला लगेच अशी करते, म्हणजे फक्त अखंड वेळ हिलाच हिलाच दाखवत बसा भाभीजी डॉट कॉमला बस. आणि माझी इन्स्टा स्टोरी बघितली का मंडळी? व्हेरी फनी, तुम्हाला पण खूप मस्त मज्जा येईल बघा तुम्ही. तसे मी तुम्हाला नेहमी बोलते ना, असे तांत्रिक सारखे डोळे फिरवते ही. तो आहे ना लगानमधला तो तांत्रिक, तसं त्याचीच आठवण येईल. बम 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 बोले हर गम चंदन ये बदन खींच मेरे हमदम दम दम बम बम खींच मेरे हमदम दम का बम खींचेगी तू लगी तू सारे गम दम. नक्की बघा मंडळी, खूप मस्त मस्त एकदम मस्त मी एक स्टोरी टाकले, तुम्हाला खूप मस्त मज्जा येईल बघून. आणि तो तो डायलॉग पण ऐकला का एकदम कॉपी? ती कशी त्या दिवशी म्हणाली की गणपती बाप्पाला काय शिरा आवडतो आणि ती मांसाहार पण ही ही सगळ्यांचं इकडून तिकडून कॉपी करते. तर आता हिने नवीन शोध लावलाय, स्वामींना पुरणपोळी आवडते. अरे बाबा, त्यांना काही आवडतं, प्रेमाने दिलेलं काहीही आवडतं कुठल्याही देवाला. परत एकदा सांगते, अगदी गूळ साखरेचा नाहीतर गूळ चण्याचा, साखरेचा, नुसता साखरेचा नैवेद्य कसलाही काही तुम्ही अक्षरशः मीठ पण ठेवलं ना तरी पण तो या आनंदाने घेतील चांगलं मानून. पण तुम्ही उगाचच काहीतरी त्यांना हे आवडतं ते आवडतं, स्वतःचे चोचले आणि स्वतःचे हे भरण्यासाठी, आपले व्लॉग भरण्यासाठी आणि लोकांना इमोशनली ब्लॅकमेल करण्यासाठी, कुठल्या तरी एका विशिष्ट कम्युनिटीला टार्गेट करण्यासाठी एक स्वामी भक्त बनतोय तर एक गणपती भक्त बनतोय आणि एक कसलं भक्त आणि कसलं चाललंय यांचं. गणपती आणण्यापासून ते स्वामींची भक्ती हे सगळं यांनी म्हणजे अक्षरशः देव विकायला काढलेत या लोकांनी. असले हे नालायक लोक. काय बोलू आता मला ना खरं तोंडात असे असे शब्द येतात ना मंडळी, पण या कम्युनिटी गाईडलाईन्समुळे मला गप बसावं लागतं. चला तर मग आता आपण येऊया मेन मुद्द्याकडे. मेरा हॅपी बर्थडे, मेरा हॅपी बर्थडे, नाच पजामा पकड के चट्टे. तर मशाल मला घेऊन गेले आणि मग ते मला म्हणाले की तू कुठे पण हात ठेव, तुला जे पाहिजे तिकडे तू हात ठेव. मग मी म्हटलं <laughs> बजेट तर भारीच दिसतंय मशालचं, कारण का त्यांनी मला म्हणजे मंगळसूत्र ऑफर केलं तर म्हणजे सोन्याचं म्हणजे इतकं तर तेवढे पैसे जाणार असतं. मग मी म्हटलं <laughs> की चांगलंच काहीतरी घेऊया. हो ना मशाल. आणि आपण तर जे पण लाईफ काढली आहे ते तर आहेच, पण आपल्या मुलांचं आपल्याला नको ना असं वाटतं ना आपल्या मुलांनी. आणि त्याला पण या सगळ्याची सवय, आता तो लहान आहे पण त्याला सवय लागली पाहिजे या सगळ्या गोष्टींची. अरे ही कसली असली सवय, ए सीची वगैरे सवय लागली पाहिजे. आपण मुलांना आपण टफ स्ट्रॉंग कसं बनवायचं ते शिकवतो की असं म्हणजे सुखसोयींनी आपण हे करतो, नाही असं नाही, पण ए सी असं काय फुकट नाही आहेत. ए सी ए सीसाठी पैसे दिले ठीक आहे, पण आता ते ए सी लावायचा पण असतो हां, आणि लावल्यावर त्याचं बिल पण येतं, माहिती आहे ना वहिना तुला? हां गुड. आणि काय सवय असते आणि काय मोठं. आणि हिला कोणीतरी कमेंट काय केलेलं माहिती आहे की खरंच बाबा भामटे तुझं तर म्हणजे खरंच मानलं पाहिजे तुला, तू एवढ्या सुखसोयींनी युक्त घरातनं आलेली, तू ह्याला पसंत केला आणि ह्याच्याबरोबर ॲडजस्टमेंट करते. अरे बाप रे बाप, सुखसोयींनी युक्त.
वा अरे वा, म्हणजे ह्याचं काहीच नाही. एकतर या भामटीला, या भाभीजी डॉट कॉमला गळ्यात मारून घेतली त्याचं काय नाही, ही खपली त्याचं काय नाही. हिचं मोठं सुखसोयीयुक्त घर एवढंच होतं तर राहायचं होतं ना घरात, कशाला लोकांवर उपकार करायला आली ते दुसऱ्यांच्या घराचं वाटोळं करायला. बापरे, भक्त म्हणजे असे भक्त असतात ना, मला खरं खरं कधी कधी असं मला विचार येतो की या भक्तांच्या घरी काय परिस्थिती असेल. म्हणजे हे असे अंध भक्ती करतात, हे असे यांचे विचार, तर हे स्वतःच्या घरात यांचे किती ना असं अनरेस्ट असेल आणि किती क्लेश असतील यांच्या घरात, अजिबात शांतता नसेल. कसे विचित्र भक्त आहेत, यांचे विचार असे तर स्वतःच्या घरामध्ये बापरे कसे असतील हे लोक. चला, ते त्या मायविशच्या नावावर खपवलं की का बरं ते ए सी घेतला आणि त्याच्यासाठी मायविशसाठी घेतलं वगैरे. आणि नंतर मग या मशालला म्हणते तुम्ही सांगा ना <laughs> तुम्ही सांगा ना कशासाठी घेतला. मग त्यां तो सांगतो की हिचं बड्डे होता म्हणून आम्ही ए सी घेतला. आणि त्याच्यामध्ये काय खिदळते घोडीसारखी. <laughs> अरे बस कर बाई, इतनी खुशी इतनी खुशी, तू तर लहानपणापासून बघत आली आहे ना, मग कशाला तुला एवढी मोठी झालंय, तुला हसायला खिंदळायला झालंय. आणि आता नक्की काय आहे ते सांगा, बड्डे म्हणून घेतलाय की काय. आणि इतकं म्हणजे बड्डे म्हणून ए सीमध्ये इतके पैसे गेले, इतके पैसे गेले की एक कपडा घ्यायला पैसा नाही राहिला. काय तर म्हणे की नम्म म्हणाली की तिला माहिती आहे की भामटीने ए सी घेतलाय तर भामटीने कपडे घेतले नसतील. अरे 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 अरे, म्हणजे एक आहे ते एक नाही, काय रे शी काय आहे म्हणजे कसं असं ना, म्हणजे आता काय एक रुपया आहे तर त्याच्यामध्ये टोमॅटो येत नाही, तशीच परिस्थिती झाली आता. इतना ही बजट है, बजट खत्म हो गया भाई, अभी एसी ले लिया, अभी एसी में आता तर ए सीमध्ये घालण्यासाठी कपडे पाहिजे ना बाबा. आता ए सीमध्ये उघडे तर नाही बसू शकत, जास्त थंडी वाजेल, कपडे पण घेऊन टाकायलाच पाहिजे होते. दिस is not fair. हा काय आहे, काय लॉजिक आहे की ए सी घेतला म्हणून कपडे नाही घेतले. असू दे, पण नम्मो आहे ना, नम्मोला सगळ्याची काळजी. नम्मो आली घेऊन लगेच कपडे हिच्या हिला द्यायला, म्हणजे हिच्या अंगावर घालायला बोलत होते, हां हिला हिच्यासाठी घेऊन. नाहीतर काय मग काय फार फार तर मॅक्सी घेतली असती, मॅक्सी घालून बसली असती एकदम हवेशीर ना, आरपार हवा गेली असती. पण नम्मोने आणला ड्रेस म्हणून मग घातला. आणि काय तर मशाल नाही तर माझं मनच लागत नाही आहे, पहिल्यांदा असं झालं आणि मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली, पण कसं आहे ना, आता तो पण आहे ना मनाला टॉन्ट होता एकदम, पण कसं आहे ना आपलं काम पण महत्त्वाचं ना, काम आहे तर सगळं काही आहे, पण काम नसेल तर असं घरी बसून चालत नाही ना, जायलाच लागतं. म्हणून मग ते गेले. मी पण म्हणाले ठीक आहे, काही हरकत नाही. <laughs> मन्यादाजी तुम्हाला बघा रे काय कशी तुमची म्हटलं कशी इज्जत काढते आता, मस्त ती इथे त्याच्यासाठीच आली आहे तुमची धज्जा उडवायला. अगं ए भामटे, पण ते सगळं जाऊ दे ग, ते मन्याचं प्रकरण वेगळंच आहे, ते तुमचं तुम्ही बघून घ्या. पण मुळात तू त्याला असं छोट्या छोट्या गोष्टीला हगल्या मुतल्याला परत बोलवून घेत असशील ऑफिसमधनं, सुट्ट्या घ्यायला लागत असशील, काहीतरी कधी I C यूमध्येच ॲडमिट होते, कधी पोरालाच कुठे घेऊन जाते तर तिथे मग पप्पा लागतात, बाबा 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 येतात, मग त्याला बोलवून घेते. कधी ए सी कुठे लावायचा तेच कळत नाही. तर ते तू तर त्याला आता एवढं तर मोठं घर नाही आहे की बाबा त्याला काय तू लोक म्हणजे कुठलं ते हे नाही सांगू शकत जागा की कुठे आहे दाराच्या वर साईडला, किंवा तू फोटोत नाही पाठवू शकत, किंवा काय त्याला कळणार नाही की बापरे आपल्या वाड्यात एवढ्या मोठ्या वाड्यात कुठे म्हणते ही नेमकं कळत नाही. तर त्याच्यासाठी त्याला घरी बोलवून घेतलंस. त्याच्यानंतर त्या दिवशी वचा वचा काय काय शिव्या घातलास ना मला बसून, हां खूप मोठा तुझी जीभ चुरूचुरू चालत होती, मग तेव्हा पण मग नाराज होऊन बसली, तेव्हा पण सुट्टी घ्यायला लागली. मग त्याच्यानंतर त्याच्या आधी तू जेव्हा तुझ्या चंदनला आणि सॉरी तुझ्या नंदनला आणि तुझ्या छाचूबाईला जेव्हा शिव्या घातल्या ना, आमचा थर्टी फर्स्ट खराब केला स्वतःचा पण, तेव्हा पण काहीतरी झालं तुझं, हां तिथल्या कुठल्या पशूंच्या दवाखान्यामध्ये जाऊन ॲडमिट होते I C यूमध्ये, तर तिकडे जनावरांच्या दवाखान्यात ॲडमिट झालीस तर तिकडे पण तेव्हा पण त्याला सुट्टी घ्यायला असते. आता फालतू थेरं करतेस आणि दहा वेळा त्याला सुट्टी घ्यायला लावते आणि वर तुझं एक्सपेक्टेशन असतं की त्याने तुझ्या बड्डेला ह्याला त्याला सगळ्याला सुट्टी घेत बसावी. मग कसं आहे ना, हे हे जर तुला ह्या गोष्टींच्या वेळेला पाहिजे असेल तर थोडं स्वतःच्या वागण्यावर कंट्रोल ठेवायचा ना, नको त्या वेळेला त्याला बोलवून नाही घ्यायचा. स्वतःकडनं काय होत नाही का गं तुझ्या, हां सगळ्याला सगळ्या गोष्टीला मशाल मशाल मशाल, आणि तो येतो पण त्याला पण त्याला ना सुट्टी ना, त्याला पण कायमची सुट्टीच मिळणार आहे. थांब थोडे दिवस फक्त, त्या म मन्यासारखंच त्या मशालची पण हालत होणार आहे. कुठे जम बसतो ना बसतो तर ही त्याच्या ह्याच्यावर बसलेलीच असते नुसती. ह्याच्या आधीच्या पण त्याच्या नोकऱ्या आणि त्याचं हे ना तुझ्याबरोबरच गप्पा मारण्यात गेल्या आहेत. माहिती आहे ना ती हॉटेलची नोकरी कशी गेली आहे, कारण तेव्हा ती दहा वेळा तिकडे तुझ्याबरोबर फोन लावण्यात आणि ही मोठी फोनच उचलायची नाही त्याचा, आणि तो दिवस दिवसभर आपला बनलेला ना मजनू मजनू भाई, तर तिथे फोन लावत बसायचा. म्हणून मग हॉटेलवाल्याने सांगितलं जा बाबा तू जा आणि घरी बसून आरामात फोनच लावत बस, आरामात बस, इथे कामावर येऊन फोन लाव, फोनाफोनी करू नको. तसं तुझी नाटकं चालू झाली ना तर इथे पण तसंच होणार आहे, तू काळजी करू नकोस. आणि ते नमीचं नक्की काय होतं, काम होतं की काय होतं? आधी बोलली ती घरी गेली, नंतर म्हणते की तिचं अर्जंट काम होतं, अर्जंट मीटिंग होती म्हणून तिला जावं लागलं. अरे ती घरी गेली की मीटिंगला गेली? आणि आधी बोलली आदल्या दिवशी की खूप मोठा आमचा खूप प्लॅन आहे आणि मस्त काहीतरी आम्ही प्लॅन केला आहे, <laughs> मस्त प्लॅन केलाय, तर तुम्हाला उद्या कळेलच काय आहे, पाहुणे पण येतील आणि कोणच नाही, काय नाही, कसला प्लॅन आणि कसलं काय, अजून काय आहे का बाकी बाबा? कारण आज तर काय दिसलं नाही. आज तर काय भयानक रेसिपी दाखवली रे बाबा, एक नंबरची ढापाढापी रेसिपी, गावरान गावरान बोलून काय पण त्या गावठी लोकांना येडा बनवत बसते. अरे रोस ऑमलेट गोव्याची ऑथेंटिक रेसिपी आहे, तू फक्त तुझ्या स्टाईलमध्ये तिला दाखवली, त्याच्यामध्ये वाटण घालता, तू वाटण न घालता दाखवली, बास इतकंच काय तो फरक. ते तेच केलं. आणि म्हणे माझ्या आईची रेसिपी आहे आणि हे ते काय कोणाला पकवते ग, कोणाला पकवते टवळे भामटे, तुझी भामटेगिरी काढते थांब मी बाहेर. आणि काय मी तुम्हाला आता ना अंड फोडून पण दाखवलं. आणि एकतरी ना हे लोक नॉनव्हेजच्या गोष्टींना भाजी बोलतात ना, तेच मला कळत नाही. अरे भाजी म्हणजे काय असतं? भाजीचा मराठी म्हणजे भाजी हा मराठी शब्द आहे, तो कशाला कशाला वापरतात? भाज्या आपण कशाला वापरतो? भाज्यांची भाजी बनते. येडपाट कुठचे कुठचे रे कुठचे तुम्ही भगतपुरीचे भामटे. हा आणि बोलली असते आता गबस. ती एक तिकडे बोंबलाची भाजी करते, बोंबलाची डोंबलाची भाजी तुझ्या. सो तू नक्की काय ते ठरव. आणि काय ग, एरवी तर कोणाची पुण्य पुण्यतिथी नाही सॉरी जयंती वगैरे असले का काय असलं की कशी उगाचच आपला तो ब्रेक डान्स करत असते, हा वायपर डान्स करून दाखवत असते. मग स्वतःच्या जयंतीला करायचा होता ना एवढं आहे तर आता कर ना, कर ना, कर ना तुझा डान्स कर ना. स्वतःच्या याला का नाही केलास? दुसऱ्यांच्या याला खूप खुमखुमी आहे ना तुला. मा जेव्हा कोण असं म्हणजे दिग्गज आणि कोणाचे असे महापुरुषांचे बड्डे वगैरे किंवा काय असलं तर तिकडे अशी वाकडी तिकडे नाचत असतेस ना, मग स्वतःच्या कर ना. एवढी तू पण काय कमीची महान नाही आहेस, कर ना स्वतःसाठी, नाच ना जरा, होऊ दे ना एक परफॉर्मन्स. नसतं मेला लक्षण काय दाखवत असते. आणि म्हणे माझं असं होणार आहे, माझा बड्डे आणि काय खूप मोठं प्लॅनिंग आहे, आम्ही खूप भारी प्लॅनिंग केलं आहे. कसलं डोंबलाचं प्लॅनिंग केलं आहे, येडा बनवायचे धंदे उगाचच लोकांना. आणि मुद्दा म्हणून असं दाखवते, मी तर खरं बोलते आणि बोलते नाही मी तुम्हाला स्पष्टच सांगते का सेम डेचाच व्लॉग आहे, फक्त मी थोडंसं मागे पुढे करून टाकते कारण मला <laughs> माहिती नव्हतं ना यांचं प्लॅनिंग आहे काय, मला काय असं सरप्राईज देणार आहे. आता त्यांनी सरप्राईज दिलं आहे तर म्हणून मला आता उलट पुलट, पण मी हे स्पष्टच सांगते, स्पष्टच सांगते काय स्पष्टच सांगते. बरी खोटं आम्हाला काहीतरी सांगितलं पाहुणे येणार आहे, मोठा कार्यक्रम असणार आहे, आणि आता म्हणे स्पष्टच सांगते. इकडून तिकडून आहे ना तुमचे सगळ्यांचे आहे ना एकच आहे, एकाच प्रकार आहे, तुम्ही सगळ्यांचे दात सारखेच नुसते. आणि पुन्हा एकदा सांगते काय ते आता दा बोलते मी फोडून दाखवे ना तुम्हाला एकदा, फोडून करशी की भाजी बनवायची काही नको, फोडून पण नको, आपटून पण नको, कसलं पण कसली आम्हाला काही भाजी तुझी बघायची नाहीये, तूच बनव आणि तूच खा, आम्हाला न दाखवता खा, काही गरज नाही आम्हाला, नाही बघायचं, चल फुट. आणि जी गोष्ट नाही सांगायची आहे ना ती नको सांगू, त्याचं काही मेन्शन पण करण्याची गरज नाही आहे. उगाच प्रत्येकाला मी आता मी बाहेर जाणार आहे, आमची काही महत्त्वाची कामं आहेत म्हणून आम्ही दोघंही आता बाहेर जाणार आहे. आणि ना आता मी ना मशालशी दोन तास बोलले, आम्ही दोघं ना गप्पा मारत बसलेलो आणि आम्ही चक्क दोन तास <laughs> दोन तास गप्पा मारल्या. अरे ते तोच आहे ना घरात, हां भुताटके, मग कोणाशी गप्पा मारणार? त्याच्याशीच गप्पा मारणार ना, आणि कोणाशी गप्पा मारणार? आणि कोणाकोणाशी मारत असेल तर काय माहिती आम्हाला, पण आता तर त्याच्याशीच मारणार ना, आता सांगताना तर त्याच्याशीच मारल्या सांगणार ना, त्याच्यामध्ये एवढं सरप्राईज आणि खिंकाळण्यासारखं काय आहे? काहीतरी बोलायचं म्हणून काहीही बोलायचं. आणि मशालचं काय एन्वायरमेंट, एन्वायरमेंट चांगलं वाटतंय. अरे भाई एन्वायरमेंट नसतं, एन्वायरमेंट असतं. मोठा याला कोणी ठेवला रे बाबा, हा खरंच तिकडे ना, तेच मी तुम्हाला सांगितलं ना म्हणजे तेच पुसापुशीचीच कामं करायला असणार. म्हणजे त्याच्यामध्ये काय वाईट नाही आहे, पण याचं बोलणं बघा, कुठलं कुठलं बी पी ओ आणि कसलं काय बी पी ओमध्ये करिअर आणि बी पी ओमध्ये, अरे चक्कर येऊन पडतील. मला वाटतं कोणच हा जर कुठली प्रॉपर्टी विकायला गेला तर कोणच नाही असा. आणि हा बोलोजुबा केसरी आहे का मंडळी, अशा खालचे ओठ नेहमी असे आ असतात असे याचे, दिसतच नाहीत खालचे दात आहेत की नाही आहेत, असे दाबूनच ठेवलेले असतात की असं होतं कोणी एक काळी, ह्याचा भाऊ तर आहेच तो, तर त्याच्यामुळे हा पण होता असेल. आता करतो की नाही माहिती नाही, पण ते तसेच असे ऑ झाले ते ऑच झालेत वाटतं याचे ओठ. तर मला सांगा जरा कमेंटमध्ये की तुम्ही पण असं नोटीस केलं का आणि तुम्हाला काय वाटतं, असं पुरचुंडी वगैरे असं टाकतो की काय असं गपकन, सांगा कमेंट. आणि ते वायपर डान्ससारखंच, बापरे, हिचे हात कोणीतरी बांधून ठेवा. काय ते कलिंगड कापते किंवा काही काम करत असेल ना, ते सुरी पण अशी राप रूप राप रूप फिरवते. हिला दांडपट्टा वगैरे खेळायला पाठवलं तरी चांगलं करेल, पण असं कुठेतरी सार्थकी लावायचं ना. सुरी बिरी फिरवते, बापरे, समोर तो मुलगा असतो त्याच्यासमोर पण अशी सुरीने असं असं करत असते. मला तर एकदमच असं धडकी भरते, मला असं वाटतं की कुठेतरी लागेल बिगेल. बाई हिचे हात आहेत की काय आहेत, नुसते फडफडतच असतात, डेंजर. असो, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते बाबा, <laughs> खूपच मोठा झाला ना, तर ते इथेच थांबवते. आणि तुम्हाला आजचं पॉडकास्ट कसं वाटलं वैणाबाईवर ते मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. आणि त्याचबरोबर मला आठवलं की बरेच दिवस झाले आपण लाईव्ह नाही भेटलो, तर आपण आता लवकरच लाईव्ह अरेंज करूया असं मी विचार करते. तर कसं वाटतंय तुम्हाला, आपण भेटूया का लाईव्ह, ते मला सांगा प्लीज. ओके, भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.